हा प्रश्न प्रथम ऐकताना हास्य येतं. भाजीपाल्यांनाही काही रक्तसंबंध असतात का असा विचार मनात डोकावतो. पण निसर्गाच्या रसायनशास्त्रात आणि उत्क्रांतीच्या प्रवासात असे कित्येक गूढ पैलू असतात जे मानवाच्या कल्पनेपलीकडचे असतात. आणि नुकत्याच एका वैज्ञानिक संशोधनाने हेच सिद्ध केलं आहे की बटाटा जो आपल्या जेवणातला एक अत्यंत प्रिय आणि महत्त्वाचा घटक आहे, तो प्रत्यक्षात टोमॅटो आणि एका दुर्लक्षित पण अनोख्या वनस्पतीच्या नैसर्गिक मिलनातून जन्मलेला आहे. आता नेमका हा विषय आहे तरी काय हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. हजारो वर्षापूर्वी नाही तर तब्बल आठ ते नऊ दशलक्ष वर्षांपूर्वीची ही घटना घडली. दक्षिण अमेरिकेतील अँडीज पर्वतरांगांमध्ये टोमॅटोची एक जंगली जात नांदत होती. त्या परिसरातच इटुबेरोसम नावाची एक दुसरी वनस्पती अस्तित्वात होती. दोघंही एकमेकांपासून वेगळे झालेले जीव होते, पण दोघांचं मूळ एकच होतं. सुमारे तेरा ते चौदा दशलक्ष वर्षांपूर्वीच्या एका आद्य वनस्पतीत त्या दोन प्रजाती वेळेच्या वाळवंटात आपापले मार्ग चोखाळत पुढे निघाल्या होत्या. पण निसर्गाला काहीतरी वेगळंच घडवायचं होतं. एका विलक्षण क्षणी या दोन वेगळ्या दिशांना निघालेल्या वनस्पतींचा पुन्हा एकदा एकमेकांशी सामना झाला. टोमॅटो आणि इटुबेरोसम यांच्यात घडलं नैसर्गिक संमिलन, एक जैविक प्रेमसंवाद, ज्यातून जन्म झाला एका नवीन वनस्पतीचा आणि त्या वनस्पतीच्या गर्भातून आकार घेतला बटाटा. त्यावेळी या दोघांपैकी कोणत्याही वनस्पतीमध्ये ट्यूबर म्हणजे अन्नसाठा करणारे भूमिगत कंद तयार होण्याची क्षमता नव्हती. पण या संमेलनातून जो नवीन जीव तयार झाला त्यात ही विलक्षण क्षमता निर्माण झाली. ही होती निसर्गाची कल्पक कलाकृती. या नव्या वनस्पतीत टोमॅटोने दिला एस पी सिक्स ए नावाचा जीन, जो वनस्पतीला कधी आणि कसा अन्नसाठा करायचा हे सूचित करतो. तर इटुबेरोसमने दिला I T one नावाचा जीन, जो त्या अन्नसाठ्याला जमिनीखाली आकार देण्याचं काम करतो. ही दोन अनुवांशिक भेटी म्हणजे जणू सुरावटीत मिसळलेले दोन स्वर. त्यांच्या एकत्र येण्याने जमिनीखालच्या थंड वातावरणातही तग धरून शकणारा बटाटा तयार झाला. थंडी वाढत चाललेल्या अँडीज पर्वतरांगांमध्ये या नव्या वनस्पतीनं आपला जम बसवला. जमिनीखाली अन्न व पाणी साठवणं हा तिचा जिवंत राहण्याचा मार्ग झाला. ती टिकली, वाढली आणि हळूहळू माणसाच्या नजरेत पडली. आदिम मानवानं तिचं पोषण मूल्य ओळखलं आणि बटाट्याला आपल्या शेतीत स्थान दिलं. एका नैसर्गिक संमिलनातून जन्मलेला हा अन्नकंद आता मानवाच्या पानात विराजमान झालाय. ही कथा केवळ वैज्ञानिक विश्लेषणापुरती मर्यादित नाही, या शोधामागे आहे एका प्राचीन जैविक प्रेमकथेचं संगीत. संशोधक झियांग झांग आणि लांझो विद्यापीठाचे प्राध्यापक झियान क्वान लियू यांनी मिळून चारशे पन्नासहून अधिक टोमॅटो व बटाट्यांचे जिनोम्स तपासले. त्यांनी वनस्पतींची जणू एक वंशावळीच उभी केली आणि शोधून काढलं की बटाटा हा टोमॅटो आणि इटुबेरोसम या दोघांचा जैविक वारसदार आहे. त्यांच्या शास्त्रीय अहवालात एक वाक्य ठळकपणे झळकतं, Potato is the child of tomato and etuberosum. हे केवळ वैज्ञानिक निरीक्षण नाही तर निसर्गाच्या उत्क्रांतीचा एक अनमोल दस्तऐवज आहे.
या संमिलनात इतकी जैविक जटिलता होती की पुढे बटाट्याचं पुन्हा टोमॅटो किंवा एटुबेरोसम यांच्याशी संमिलन होणं थांबलं. त्यामुळे बटाटा ही एक स्वतंत्र प्रजाती म्हणून विकसित झाले. आणि त्यानंतरचा इतिहास तर आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे. शेतीपासून स्वयंपाकघरापर्यंत पिठल्याच्या जोडीला असलेला रस्सा असो व वडापावचा रुचकर मधला भाग, बटाटा आपल्यात गुंतलेला आहे. तो केवळ भाजीपाला नाही, तो आहे काळाच्या कुशीतील जन्मलेलं एक प्राचीन जैविक उत्तर. तो सांगतो की निसर्ग हे एक जादुई रसायन आहे, जिथे टोमॅटोच्या नाजूक कोशिकांनी एटुबेरोसमच्या खोल मुळांशी संवाद साधला आणि त्यातून जन्माला आला बटाटा, एक असा जीव जो अन्नसुरक्षेचं प्रतीक ठरला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.